नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. सणासुदीच्या काळात रविवार पेठेतील कापडगंज आणि बोहरी आळी परिसरात खरेदीसाठी मोठ्या प्रमाणावर नागरिक येतात. गर्दीचा फायदा घेत एका महिलेची पर्स चोरून नेण्यात आली. त्यात 10,000 रुपये, सोन्याचे कडे, मोबाईल संच असा 60,000चा ऐवज होता. फिर्यादी महिला पिंपळे गुरवची रहिवासी असून राखी पौर्णिमेनिमित्त खरेदीसाठी कापडगंजमध्ये आल्या होत्या. राखी विक्री स्टॉलजवळ त्यांनी ठेवलेली छोटी पर्स चोरट्यांनी लांबवली आहे. पर्स चोरीला गेल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी शुक्रवार पेठ पोलीस चौकीमध्ये तक्रार दिली. पोलीस कर्मचारी निढाळकर तपास करतात. पीएमपीत एका ज्येष्ठ महिलेकडील 1 लाखाचे मंगळसूत्र चोरट्यांनी लांबवले. फिर्यादी शिवाजीनगर भागात राहिला असून महापालिका बसस्थानक येथे त्या बसमध्ये प्रवास करत होत्या. चोरट्यांनी गर्दीत त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र लांबवले. पोलीस उपनिरीक्षक शेंडगे तपास करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.